नमस्कार, मी प्राध्यापक Navnath Jadhav, Microsun India Bioplants private limited या कंपनीच्या वतीनं आपण मगराचे निमगाव या ठिकाणी रेवण मगर यांच्या केळीच्या प्लॉटवरती उभा आहे. तर त्यांना आपण मायक्रोसन कंपनीची ही रोपं दिली होती, तर त्याचा त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्या तोंडावर ऐकणार आहे. तर सर्वप्रथम आमच्या शेतकरी बांधवांना कंपनीला तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी रेवण नवनाथ मगर, मगराज निमगाव. अ,
तुम्ही ही रोपं किती तारखेला लागवड आहे याची?
अ, सात डिसेंबर.
सात डिसेंबरची लागवड आहे, बरोबर. आता सप्टेंबर एंड महिना सुरू आहे.
हा, हो.
ह्याची वेन होऊन किती दिवस झालं?
अ, वेणून किती अडीच महिने होऊन गेले, अडीच महिने होऊन गेले.
अडीच अडीच दोन अडीच महिने वेन होऊन झालेला आहे. म्हणजे अजून पंधरा वीस दिवस ह्याला माल जायला टाइम आहे.
हा, हार्वेस्टिंगला अजून आ- अ, एक दहा ते पंधरा दिवस टायमिंगच आहे.
पंधरा दिवस, दहा ते पंधरा दिवस अजून टायमिंग आहे.
हो.
तसा हा माल अजून पंधरा वीस दिवस येऊ शकत नाही, कारण अजून भरपूर ही फुगणार आहे, बरोबर.
हम्म. हो.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बदल काय वाटतो? म्हणजे इतर व्हरायटी आणि ह्या व्हरायटीमध्ये बदल काय वाटतो?
अ, हे जे साईज, वादी साईज, आणि आतापर्यंत आपण ह्या गाड्यांना एकही स्प्रे घेतला नाही वादी वादीसाठी नाही.
साईज हा वाद्यासाठी घेतला नाही, बाकी करप्यासाठी वगैरे घेतलाय, डासाचा वगैरे घेतलेला आहे,
हा, ते जास्त वगैरे ते चालू आहे, पण वादीसाठी एक सुद्धा स्प्रे घेतला नाही.
घेतला नाही.
आणि
आता केळ्यांची संख्या किंवा फणीमध्ये जर आपण बघितलं तर केळ्यांची संख्या किती आहे वरच्या फणीमध्ये?
अठ्ठावीस ते तीस आहे वरच्या.
अठ्ठावीस ते तीस आहे. आणि एकदम खाली किती?
हा, आणि यात अठरा सतरा वीस.
सतरा अठरा केळं, वीस केळापर्यंत खाली केळ आहेत.
हो,
म्हणजे आपण जर इतर व्हरायटी बघितलं तर वरच्या केळामध्ये वीस बावीस केळ असतात आणि खाली दहा बारा केळ असतात. त्याच्यामुळे हा घड सिलेंडर टाईप येतो.
सिलेंडर आहे.
येतो का येत नाही?
येतो येतो
येत नाही. हा बकेट टाईप बाकीच्या व्हरायटीचा घड येतो आणि हा घड कसा येतो? असा सिलेंडर टाईप येतो, म्हणजे बॉक्स टाईप येतो, एकसारखा दिसतो.
सिलेंडर वरून खाली एकसारखा.
त्याच्यामुळे वजन चांगलं भरतं आणि फुगणार आहे.
अजून हा गड फुगणार आहे ना.
ह्याची लेंथ जर बघितलं तर वादी कशी वाटते तुम्हाला?
वादी एक नंबर आहे इथं.
वादी जबरदस्त आहे.
आता आम्ही बाकी सगळे व्हरायटी लावले बरं का आतापर्यंत, पण आता ही फर्स्ट टाइमला व्हरायटी लावली, एक नंबर आहे वादी.
हा हम्म वादी जबरदस्त आहे.
हो, पानाची कॅनॉपी पण भरपूर मोठी आहे आणि थिकनेस थिकनेस ही जास्त आहे याचा.
बरं, पानाचा थिकनेस कसा आहे? पानाची जाडी जबरदस्त आहे, थिकनेस जास्त आहे. म्हणजे इतर बागेपेक्षा तुम्ही बघितलं तीन चार पट ह्याचा थिकनेस जास्त आहे.
हो,
त्यामुळे पान जाड असले मला रोग कमी येतो.
रोग कमी, करपा वगैरे काय नाही तसं बागेत जास्त.
ह्याचं वैशिष्ट्य काय तर ह्याचा कलर डार्क आहे, पोपटी कलर आहे.
हम्म, पोपटी कलर.
त्याच्यामुळे व्यापारी ह्याच्या बागेमधून हालत नाही, त्याला रेट वगैरे चांगला मिळतो, इतर बागेपेक्षा रेट चांगला मिळतो.
हो हो. हम्म
आणि रिकव्हरी ह्याची जास्त आहे, म्हणजे ninety plus recovery, ninety ninety five plus ह्याची रिकव्हरी असल्यामुळं व्यापाऱ्याला सुद्धा हा माल घ्यायला परवडतो आणि शेतकऱ्याला सुद्धा परवडतो, कारण त्याचं वजन जास्त देतो, बरोबर.
हम्म
आता ह्याचं वजन तुम्हाला अंदाजे काय वाटतं, किती दिला हा घड?
एक पस्तीस ते चाळीस पर्यंत देईल बघा, प्लसच देईल, पुढेच देईल.
पस्तीस ते चाळीस ची जर प्लस जर दिलं तर ह्याच्यामध्ये चाळीस पंचेचाळीस टन हा एकरी उत्पादन निघू शकतो.
हो,
हे अंतर किती बाय किती आहे तुमचं?
सात बाय पाच होत लावले.
सात बाय पाच म्हणजे बाराशे चव्वेचाळीस रुपये एका एकरामध्ये बसतात, साडेबाराशे रुपये. साडेबाराशे रुपयामध्ये जर तुम्ही चाळीस पंचेचाळीस टन ॲव्हरेज म्हणलं तर जबरदस्त ह्याचा रिझल्ट आहे आणि शेतकऱ्याला परवडणारी ही जात आहे, रोगाला बळी पडत नाहीये.
हा,
तुम्ही करप्या जर बघितलं तर वरती तुम्ही कॅमेरा फिरवा बघा, करप्या कुठे तुम्हाला दिसतोय का? पानाची काळोखी वगैरे एकदम जबरदस्त आहे. म्हणजे बाकीच्या व्हरायटींना वेन झाली रे झाली की वरती करप्या चालू होतो.
हम्म,
ह्याची पानाची जाडी भरपूर असल्यामुळे तुम्हाला करप्या कुठेही दिसत नाहीये आणि इतका जबरदस्त आपल्याला हा रिझल्ट आलेला आहे. डिसेंबर महिन्यात असा एकदम म्हणजे केळीसाठी घातक थंडीचा महिना आहे, हा सीझन नाहीये लागवडीचा.
थंडीचा
ह्याच्यामध्ये एक तर हा प्लॉट थंडीमध्ये सापडतो, दुसरा उन्हाळ्यामध्ये सापडतो, त्याच्यामुळे इतकं म्हणावाशी ग्रीप त्याला मिळत नाही.
हम्म. हो,
पण तरी सुद्धा इतका जबरदस्त अगदी आडसाळी जून जुलै ऑगस्ट सारखा रिझल्ट तुम्हाला मिळालेला आहे, बरोबर?
एक नंबर रिझल्ट, व्हरायटी
म्हणजे व्हरायटी जबरदस्त आहे, रिझल्ट जबरदस्त आहे. तुम्ही या व्हरायटीवरती आनंदी आहात, खुश आहात, समाधानी आहे शंभर टक्के.
एक नंबर आनंद आहे. हो हो हो,
बघा, तुम्ही ही व्हरायटी वापरली, तुम्हाला जसा रिझल्ट आला तसे तरी शेतकरी बांधवांना सुद्धा हा रिझल्ट यावं ही अशी ईश्वरचरणी आपण प्रार्थना करू. आणि आमच्या कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.